मी आता इलो असं मालवण तालुक्यातील किर्लोस या गावात आणि वाडी असा
आज वटपौर्णिमा हा सर्व स्त्रियांचा आवडता सण आहे. प्रत्येक स्त्री ही आप वडाला फेऱ्या घालून आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी येथे येऊन पूजा करतात.
सुंदर अशी रांगोळी काढलेली असा, पूजा करता असा, हळदी कुंकू वाहत असत.
वडाला घालते फेऱ्या, देवाला केला नवस, एकनाथरावांचं नाव घेतात, वटपौर्णिमेचा आहे दिवस.
चांदीच्या ताटात कोंबड्याचा रसा, मी लग्नच नाही करीत बोंबलत बसा.
वटपौर्णिमेचा सर्व महिलांनी मिळून कार्यक्रम केलेला आहे. सर्व महिलांना आजच्या या वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
मी आता इलो असं मालवण तालुक्यातील किर्लोस या गावात आणि वाडी असा किर्लोस चव्हाण वाडी असा. आणि आज महिला वर्गाचो आवडीचो सण असा आणि आज असा वटपौर्णिमा आणि त्यानिमित्त आम्ही सगळे इलेलो असो वाना खाऊ ना. हा हे सगळे वाना उचलू केलेले असं, त्यांच्याबरोबर मी पण इलेलो असं. वटपौर्णिमेचो सण असा आणि बरेचसे चव्हाणवाडीतील सगळी महिला मंडळ असा. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गावात जाऊन थोडाफार मोबाईल अकडे तिकडे फिरवतो असा. आणि बरीचशी महिला वर्ग असा, तर मोबाईल जकडे तिकडे फिरवूया आणि महिला वर्गाच्या या वटपौर्णिमेच्या सणाचा आनंद घेऊया आणि वाना सगळी खाऊया. काय काय आता वानात बघूया. यंदा थोडेफार पदार्थ कमी असतले, पाऊस लवकर पडलो असा. आंबे, फणस, हा चिकू, करंदा, जांभळा यंदा काय गावाची नाही. बघूया काय गावात आता. मोबाईल जकडे तिकडे फिरवूया.
नमस्कार, मी साक्षी संदीप चव्हाण, किर्लोस सरपंच. आज वटपौर्णिमा आहे. या निमित्ताने आम्ही आज सर्व महिला इथे जमलो आहोत. आज वटपौर्णिमा हा सर्व स्त्रियांचा आवडता सण आहे. प्रत्येक स्त्री ही आप वडाला फेऱ्या घालून आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी येथे येऊन पूजा करतात, वडाला फेऱ्या घालतात. सर्व महिला वर्गांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आता शेण पत्रा घालता असत तुमच्या सासूबाई, यांच्या यांच्या सासूबाई शेण पत्रा घालता असत.
हा.
आणि त्याच्यानंतर श्रीफळ वगैरे ठेवून नंतर वडाक सात फेरे घालतले असं. तू कशा गेलोस बघू गेलो असत सगळा कसा काय करतात ता
सांग आता बोल असा.
अरे काय फोटो होय.
रात घ्याचा
द्या मी करते द्या.
सगळा भाऊ गेलेला असा. आणि मस्त आहे की वडाचं झाड असा आणि मस्त आहे की सावळी असा बघा, चारही बाजून सावळी असा मस्त आहे की. आणि ही दोघा बघा मस्त आहे की साडी नेसा नेली असं. नाव काय तुझा? काय तुझा काय
आर्य समृद्धी समृद्धी संत चव्हाण. ए मोबाईल दे मामीचो.
तुझा?
अंकुश चव्हाण.
आंग्र्या अंकुश चव्हाण. आणि तू ही आमची सरपंच बाईंची लेक असा. नाव काय तुझा?
दिव्या संदीप चव्हाण.
शबास. तुझं नाव काय गो?
माझा
राजग्याचा आमचे. आता हे महिला वर्ग सगळे, हा हा सगळे सगळ्यांची वाट बघतात आणि एक दोघ जणांना येऊची असत.
त्याची व्हिडिओ त्याची व्हिडिओ.
आता रांगोळी काढतो असत. तू होतास काय अजून?
परभावती वरती असा.
हा, तू होतास काय अजून? बेलपत्र आणून गेलेलोस? इलो इलो फोटो इलो. मगे घेऊया तुझं बरो एक फोटो काढूया मग, बरोसो काढूया मगे. बरो दिसता, बरो दिसता, उजळ दिसता. होय बरो दिसता. हा पूजा बिजा काय ती करा. सुंदर अशी रांगोळी काढलेली असा. वारो भरपूर असा, बत्ती लावताना कठीण असा काम. अग्निदेवता प्रसन्न झालेली असा. हं. प्रत्येक जण आता जर वडाची पूजा करता असा, हळदी कुंकू वाहत असत. आणि हिची अजून अगरबत्तीच पेटली नाही असा. धूप घाला, धूप घाला.
अंगात येऊ
हा वारं भरपूर असा, त्याच्यामुळे ते बत्ती असत ना ते रवत नाही असत. त्यामुळे कापूर पेटवलेलो असा, तुळस वगैरे लावलेली असा. पूजा करून घेऊन द्या सगळ्यांका, कारण बरंच चव्हाणवाडीतील महिला असत.
आम्ही दोघांना ह्या आमका लाईक करत राव, सबस्क्राईब करत राव आणि आमका अर्धे पैसे युट्यूब चॅनल कडून येतले, ते आमका अर्धे पैसे येतले, हा ते आमका अर्धे पैसे द्यायचे.
ते आमका द्यायचे पैसे.
पैसे नाही आहेत, डॉलर येतात.
हा डॉलर आहे, हा डॉलर द्यायचे.
डॉलर बिलर काय येऊन दे आमका सगळं
हा हा सगळे
डॉलर कन
चालता.
द्यायचे.
कन्वर्ट काय करताला?
हा डॉलर कडे आम्ही करतो काय ते डॉलर हे चलत नाही तर
डॉलर डॉलर हकडे चलत, डॉलर हे चलत नाही.
डॉलर बिलर सगळं चालता.
हा सगळं
डॉलर काय चलतात आपल्याकडे?
चलतं आपल्याकडे, एवढं सगळं चलतं. पैसे द्या आमका, आमका सुट्टे करून.
आमका पैसे द्या, आमका पैसे द्या, पैसे
हा एक लाख रुपये बस झाले, एक लाख रुपये बस झाले.
पैसे नाही, डॉलर गावतात युट्यूब वाल्यांका.
आम्ही पन्नास पन्नास रुपये कटून ए
एक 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 रुपये द्या आमका.
एक एक रुपये हो.
नाही नाही, वीस वीस रुपये, चाळीस चाळीस,
पन्नास पन्नास रुपये, पन्नास
नाही नाही, त्यांना एक एक रुपये सांगले ना.
शंभर शंभर रुपये द्या.
पन्नास रुपये आमका, पन्नास रुपये आमका,
हा
पन्नास रुपये नाही, आता एक एक रुपये, एक एक रुपये देणार दोघांका.
पन्नास हजार रुपये हे काय आणि माका.
नाही नाही,
हा चला दहा हजार रुपये द्या, दहा हजार रुपये बस.
बस.
हा आमका तर
आणि हे मस्त की तरुवर उजलेलो असा आणि कडकडीत ऊन पडता असा. मिरग आलीच झालो आणि पाऊस काय गायब झालेलो असा. इकडे आता सगळे महिला वर्ग वडाची पूजा करून घेतात आणि पूजा झाल्याच्या नंतर वडाक सात फेरे मारतले असत. वडाक सात फेरे मारताना धागो गुटाळतले असत आपल्या सौभाग्याच्या दीर्घायुष्यासाठी. हल्ली बऱ्याच ठिकाणी ना तुळशी वृंदावनात एक वडाची काठी ठेवतात आणि त्याची पूजा करतात, आधुनिक आधुनिक पद्धतीत. पण असे वडाच्या झाडाची पूजा करण्यात जी काय मजा ती वेगळीच असा. महिला वर्गाची भरपूर अशी गडबड चालू असा तिकडे. माझे पाय दुखले, मी बसान घेतोय.
आधुनिक पद्धतीत तुळशी वृंदावनात पूजा करतात आता. आणि धावता जीवन हा सगळ्यांचा. बऱ्याच ठिकाणी आज महिला वर्गाक रजा नाही, शासकीय असणे किंवा निमशासकीय असणे. आज वास्तविक महिला वर्गाक रजा हवी होती. तुमचा काय म्हणणं? अरे रजा हवी होती.
होय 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 होय.
मग आज बऱ्याच जण कामात गेली असत. वडाची पूजा आता सगळ्यांनी केलेली असा आणि आता वडा भोवतारी सात प्रदक्षिणा मारूची असत. पूजा वगैरे करून झालेली असा. हेका आणि हळदी कुंकू लावा राजग्याच्या.
मी तांदूळ वाटतोय.
पाय उचल, पाय उचल पटापट, दगडे अशोक बुकेलो.
चालता.
झाले सात फेरे झालेले असत मारून. आता बघूया नावा, बघूया कोण कोण काय काय घेतात ती.
जीवनाच्या अंगणात रांगोळी घालती प्रेमाची, सचिन रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
शाबास.
हळदी कुंकवाच्या करंड्यात सोन्याचा चमचा, अशोक चव्हाणचे नाव घेते आशीर्वाद तुमचा.
शाबास.
चांदीची वाटी दुधाने घासली, सुनील भरतांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
शाबास.
दारी होता गुलाब, त्याला होती कळी, विनायकरावांचे नाव घेते नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
शाबास.
दारी होता गुलाब, त्याला होती कळी, अनंत भरतरांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
शाबास.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, मारुतीरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
शाबास.
आजपासून केला मी परमार्थ, विजय पतिरावांचे नाव घेते जय जय रघुवीर समर्थ.
शाबास. जय जय रघुवीर समर्थ.
चला चला.
मंगळसूत्राला जोडला काळा मणी, मोहन चव्हाणांचं नाव घेताना वट सावित्री तेच दिवशी.
शाबास.
होती तुळे तुळस, त्याला घालत पळी पळी पाणी, उदयरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
चांदीचा चमचा वाळूनी घासला, संजय चव्हाणांचे नाव घेते चंद्र सूर्य हसला.
शाबास.
लक्ष्मीच्या गळ्यात कमळाच्या फुलांचा हार, राजेंद्ररावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात.
शाबास.
चांदीची वाटी दुधाने घासली, संतोषरावांचे नाव घेते राधाकृष्णाचे हसली.
शाबास.
वडाला घालते फेऱ्या, देवाला केला नवस, एकनाथरावांचं नाव घेतात वटपौर्णिमेचा दिवस.
शाबास.
दारी होती गुलाबाची कळी, अंकुशरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
तर सरपंच बाई राहुले.
बघून झाला तरी मन
फोकस.
आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला उपवास, संदीपरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
शाबास.
सौभाग्याच्या मंगळसूत्रात काळे मणी, गुरुनाथरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
शाबास.
वडाच्या झाडाखाली करते मी परमार्थ, मंगेशरावांचे नाव घेते जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. आता तू घे को.
हो. चांदीच्या ताटात कोंबड्याचा रसा, मी लग्नच नाही करीत बोंबलत बसा.
सौभाग्याचा त्यांना एकामेकाला देतो असत, हळदी कुंकू लावतो असत, हळदी कुंकू एकामेकाक लावतो असत, गडबड करू नको.
आज इथे वटपौर्णिमेचा सर्व महिलांनी मिळून कार्यक्रम केलेला आहे. सर्व महिलांना आजच्या या वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.